मेनली विरेचनामध्ये आपण विरेचन करत असताना विरेचनाआधी, विरेचनानंतर आणि विरेचन चालू असताना रुग्णाने कोणती काळजी घ्यावी, वैद्याने कोणता सल्ला द्यावा आणि कोणत्या मेनली प्रोसिजर कराव्यात ह्याबद्दल.
हां, राईट. हां, हे होतं. हां, हे आता म्हणजे हा तसे हे दोन्ही प्रश्न खूप मोठे होतात एकाच ह्याच्यात, पण ठीक आहे, आपण त्या पद्धतीने घेऊया हे असतात, कारण ह्या महत्त्वाचा आहे. कारण हे जर कळालं तरच आपल्याला कोणती काळजी घ्यायला पाहिजे आणि वैद्यसुद्धा जर योग्य पद्धतीने केलं विरेचन तरच ह्याचे फायदे मिळणार आहेत. ह्यात जर चुकीच्या पद्धतीने केले तर पंचकर्माचे सुद्धा साईड इफेक्ट्स होतात हे लक्षात येतं हे असतात. त्यामुळं जे वैद्य नाही आहेत, जे चुकीची लोक आहेत त्यांच्याकडे तुम्ही ही कर्म करून घेऊ नका, हे करू नका. कारण पंचकर्मामुळे सुद्धा होणारे जे व्यापद आहेत किंवा जास्त प्रमाणात त्याच्यामुळे सुद्धा नवीनच त्रास घेऊन येतो. त्यामुळे आजार राहायला बाजूला आणि त्याच्यापासून निर्माण होणारे परत नवीनच आजारांनी निर्माण करून देतात बरीच लोकं.
नवीनच आजार
त्यामुळे ही गोष्ट सगळ्याच रुग्णांनी किंवा सामान्य लोकांनी ही खूप लक्षात ठेवलं पाहिजे की आपण पित्तविकारा म्हणजे हे जे काही कर्म आहेत तर ते योग्य जो पंचकर्म तज्ज्ञ आहे त्याच आणि डिग्री असलेल्या डॉक्टरांच्याकडूनच हे करून घ्यावं. कुणी काही सांगतं हे घ्या ते घ्या आणि कुठल्या, त्यामुळे कुठल्या अवस्थेमध्ये कुठलं औषध द्यायला पाहिजे विरेचनामध्ये हे जर केलं नाही आणि कुठल्या किती प्रमाणात तूप देऊन हे करायला पाहिजे हे केलं नाही तर ते चुकीच्या पद्धतीनं होतं, नवीन आजार निर्माण होतात हे असतात. आणि तसे पेशंटसुद्धा आमच्याकडे येतात की बाबा डॉक्टर आम्ही हे घेतलं होतं ते घेतलं होतं, पण ते सगळं बऱ्याच प्रमाणात चुकीचं केलेलं असतं. तर चुकीचं पहिल्यांदा काय सांगितलं तर काय होतं की आपल्याला बरोबर चुकीचं काहीतरी डोक्यात भरवलेलं असतं, मग बरोबर आम्ही सांगत असताना लोकांना वाटतं की हे डॉक्टर काहीतरी चुकीचं सांगतात असं होतं.
डॉक्टर वेगळेच सांगतायत.
म्हणून मी पहिल्यांदा चुकीचं काय होतं हे सांगितलं, म्हणजे मग आपण काय काळजी घ्यायला पाहिजे हे कळतं असतं. तर आता पित्त जसं सांगितलं विकृत होतं तर त्याच्यामध्ये सुद्धा सामपित्त बऱ्याच पेशंटमध्ये निर्माण होत असतं, म्हणजे त्याच्यामध्ये कफ मिश्रित पित्त असतं, आम मिश्रित पित्त असतं, हे असतं. तर ह्याचं दीपन पाचन पहिल्यांदा करून घ्यायला पाहिजे हे असतं. म्हणजे काही प्रकारची म्हणजे सूतशेखरसारखी औषधं, विपत्तिकरसारखी औषधं, भुनिंबादी काढासारखी औषधं, तर ही विशेषतः आपण त्याचं दीपन पाचन केलं गेलं पाहिजे. म्हणजे त्यातला आम आणि हे पचवला हे असतात की आम असताना कुठल्याही प्रकारचं शोधन करू नका असं ग्रंथांनी स्पष्ट निर्देश दिलेला आहे हे असतं. आणि ही गोष्ट बऱ्याच जणांना लक्षात येत नाहीत, हे होत नाहीत आणि मग चुकीच्या गोष्टी करतात. त्यामुळं सगळ्यात आधी काय केलं गेलं पाहिजे तर दीपन आणि पाचन हे असतं. तर म्हणून हे सामपित्त असताना तुम्ही दीपन पाचन करून पहिल्यांदा 7 दिवसात हे सगळं दीपन पाचन करून सामपित्ताचं पाचन करून घ्या आणि मग जे विकृत पित्त आहे तर ते निरामयुक्त झालं पाहिजे आणि मग त्याचं रेचन केलं गेलं पाहिजे हे असतात. आता मग पहिली प्रोसिजर काय सांगितली तर दीपन पाचन करून घ्यावं, हे करून घ्यावं. आणि मग त्याच्यानंतर मग पेशंटची सिद्धता झाली, मग ते पेशंट बलवान आहे का नाही किंवा तो त्यासाठी योग्य आहे की नाही, तर ते ग्रंथामध्ये काही नियम सांगितलेले आहेत. तर ते नियम असतील तर ते वैद्यांनी ठरवायचे आहेत की बाबा हा पेशंट योग्य आहे, हे आहे. म्हणजे आता वृद्ध आहेत, खूप बाल आहे, गर्भिणी आहे, खूप थकलेला आहे, कुठेतरी प्रवास करून आलाय किंवा डॉक्टर मला गडबड आहे लगेच विरेचन करून द्या, हे द्या, तर तसं नाही. पेशंटची सिद्धता व्हायला पाहिजे हे असतं, तर ती सिद्धता व्हायला पाहिजे, नाही तर नाही गडबडीत आलाय हे आणि लगेचच घेतलं असं नाही होत, हे होत आहे. तर ह्या क्रिया कशा असतात की सगळ्या प्रोसिजर ज्या सांगितल्यात आणि त्या ग्रंथामध्ये जसं सांगितलेलं आहे तर तो त्या पद्धतीचा पेशंट आहे की नाही हे बघितलं गेलं पाहिजे, हे असतात. आता काय काय ठिकाणी हृदरोग आहे पण तो खूप वीक आहे तर तिथं नाही द्यायचं, हे द्यायचं. काही प्रकारच्या कुष्ठामध्ये सुद्धा नाही द्यायला सांगितलं तर तिथं नाही द्यायचं, हे असतं. हे मग तो खूप एकदमच अतिदारुण झाला काही इतर आजारामुळं तर त्याचं बल कमी पडतं तिथं, तर तिथं पण नाही द्यायचं, हे असतं. तर मग जे आपण सिद्ध झालेले आहेत किंवा ज्या लोक योग्य आहेत त्यासाठी तर त्यांना विरेचन द्यायचं आहे. दीपन पाचन झाल्यानंतर मग काही प्रकारचे जे घृत आहेत त्या त्या आजाराप्रमाणे, आता मानसिक आजारामध्ये कल्याण घृत आहे, शीर्षटपल घृत गुल्मामध्ये आहे, त्याच्यानंतर त्वचेमध्ये तिक्त घृत आहे, महातिक्त घृत आहे, हे तर अशा पद्धतीची जी वेगवेगळी घृतं जी आलेली आहेत, सिद्ध घृतं किंवा साधं गोघृत सुद्धा काही वैद्य वापरतात हे असतात. तर हे घृत जे आहे ते वर्धमान मात्रेत, म्हणजे पहिल्या दिवशी 25 ते 30 ml, दुसऱ्या दिवशी 50-60 ml, तिसऱ्या दिवशी 70-80 ml, त्याच्यानंतर 120 ml, त्याच्यानंतर 150 ml अशा चढत्या क्रमानं देत जावं. आणि ते तूप पचून काही खायचं नाही आहे, हे नाही आहे. त्यामुळे साधारणतः कसं आहे की 3 ते 7 दिवस ते तूप द्यायला लागतं. प्रत्येक पेशंटच्या कंडिशन्स वेगवेगळ्या असतात, त्यामुळे साधारणतः आत्ताच्या काळामध्ये आम्ही 5 दिवस तरी बऱ्याच पेशंटला द्यावं लागतं, हे असतं. तर हे तूप काय होतं की शरीरात जिरतं आणि सगळ्या प्रत्येक सूक्ष्म पेशीपर्यंत जातं आणि तिथलं सगळं जे तूप सगळं जसं जसं पचत जातं तसं ते सगळं पित्त स्वरूपामध्ये आणि वात जे दोष आहेत ते सगळे कोट्यामध्ये यायला लागतात, हे होतात आपल्या कोट्यामध्ये हे असतात. त्यामुळे हे दोष सगळे काढून आणण्याचे आणि त्याला मऊ करून काढून आणणं हे असतात. म्हणजे कसं आहे, चिटकून बसले आणि ते आपण डायरेक्टली काढून आणू शकतो ना, शरीराला इजा होऊ शकते, हे असतं. जीवनशैलीमध्ये आपण करतो, त्यामुळे हे इजा होऊ नये म्हणून हे तूप सांगितलंय आणि त्याच्यावरती इतर औषधच घालून सिद्ध केलेले आहेत, त्यामुळे ते अजून सोडवून आणण्यासाठी मदत होतात. आता महातिक्त घृत दिलं तर त्वचामधले दोष सोडवून आणण्यासाठी मदत करतात. तर ते शोधन मात्रेत द्यायचं आहे, म्हणजे 25 म्हणजे 50 ml, 80 ml, 100 ml असं चढत्या क्रमाने द्यायचं. आणि शेवट दिवशी ज्या दिवशी तूप पिऊन 12 ते 14 तास भूक लागत नाही तेवढ्या प्रमाणात ज्यावेळेला तूप पचतं त्यावेळेला सगळ्या शरीरातून सगळं जे दोष आहेत ते पोटामध्ये आणले जातात आणि पेशंटला अगदी टॉयलेटमधून सुद्धा तूप बाहेर पडतं, म्हणजे ते सगळीकडे पोचलं आणि ते बाहेर पडायला लागलं. तर म्हणजे ते पूर्ण सिद्धता झाली तुपाची आणि सगळ्याकडचे दोष आपण काढून आणले जातात. त्याच्यानंतर ग्रंथामध्ये 3 दिवस किंवा 2 दिवस मधला काळ थोडासा गॅप ठेवायचा, म्हणजे ते तूप जे पचलेलं आहे ते सगळं पोचलेलं आहे तर ते सगळं दोष काढून पोटामध्ये आणायला त्याला थोडा दिवस द्यायला लागतो. ते थोडं थोडं येतच राहतं, पण हे शेवट दिवशी सुद्धा जे पचलेलं आहे तर ते दोष सगळे येऊन बेंबीच्या खालीपर्यंत यायला पाहिजेत, म्हणजे खालच्या आतडीपर्यंत यायला पाहिजेत. आणि हे 2-3 दिवस झाल्यानंतर मग मेन विरेचना दिवशी पेशंट आपण विरेचन द्यायचं, म्हणजे सगळे दोष पहिल्यांदा कलेक्ट करायचे आहेत आणि एकच दिवस ते विरेचन द्यायचं. मग हे 2-3 दिवस, हे मधले जे 2-3 दिवस आहेत किंवा शेवटचे जे 3-4 दिवस आहेत त्यामध्ये पेशंटला आपण स्नेहन स्वेदन म्हणजे थोडक्यात आपण आत्ता ह्याच्यामध्ये मसाज आणि स्टीम म्हणतो हे असतं, म्हणजे हलक्या प्रमाणात तेल लावणं आणि शेक देणं हे करावं असतं. म्हणजे जे अजून जरा जे थोडेफार राहिलेले जे दोष असतात तर ते तेल लावून शेक दिल्यामुळे अजून पातळ होऊन इझिली बाहेर येतात आणि शरीराला कुठलाही त्रास न देता इझिली बाहेर पडतात असतात. त्यामुळे त्याला मऊ मऊ करून त्याला खाली आणणं हे करण्यासाठी आपण स्नेहस्वेदन करतो. मग हे 2-3 दिवस करणं आणि ज्या दिवशी विरेचन करायचं आहे त्या दिवशी पण स्नेहस्वेदन करावं, हे करावं आणि त्याच्यानंतर मग विरेचन औषध द्यावं. याचं ग्रंथामध्ये खूप प्रकारची विरेचन औषध आलेले आहेत, म्हणजे हे आहेत, म्हणजे ते आता कसं आहे की ते वैज्ञानिक ठरावं, सामान्य लोकांसाठी आम्ही जे काही हे देतो म्हणजे तरी पण मी सांगतो तुम्हाला की अभयादी मोदक आहे, इच्छाविधी रस आहे, त्रिवृतावले आहे, तर ह्या पद्धतीचे पेशंटच्या डिसीज अनुषंगानं आणि वैद्यांच्या अनुभवानुषंगानं बरीचशीच औषधं वापरली जातात. ते किती प्रमाणात वापरायची, काय वापरायची हे वैद्य ठरवतात, हे असतात. तर ते मग आपण पित्त काळामध्ये दिलं, हे दिलं तर ते तास दीड तासात ते सगळं औषध पचतं आणि त्याच्यानंतर पोट झाडायला चालू होतं. ह्या म्हणजे साधारणतः 30 वेग, 20 वेग आणि 10 वेग, ते <clears throat> उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ अशा वेग हे होतात. पण आत्ताच्या काळामध्ये साधारणतः 20 ते 25 वेग जर सगळे झाले, म्हणजे एका वेळेला टॉयलेटला गेल्यानंतर 3-3 4-4 वेळा पोट झडतं हे होतात, तर 15-20 वेळेला किंवा 20 ते 25 वेळा जर ते झालं तर अगदी उत्तम शुद्धी झाली, म्हणजे अगदी उत्तम पित्ताचं निर्हरण होतं. पहिल्यांदा मळ बाहेर पडतो, त्याच्यानंतर पित्त बाहेर पडतो, त्याच्यावर वात बाहेर पडतो, हे असतं. नंतर जर अगदी थोड्या प्रमाणात कफ असेल तर तो कफसुद्धा बाहेर पडतो, त्याच्यामध्ये चिकट चिकट काही राहिलेलं असतं तर ते सुद्धा सगळं बाहेर पडून टाक, म्हणजे बाहेर शरीरातून निर्हरण केलं जातं. तर हे खूप महत्त्वाचं असतं. आणि ह्या ह्याच्यामध्ये खूप पेशंटमध्ये आपण सांगतो की डॉक्टर मग शेवटला खूप चिकट चिकट पडलं, हे झालं, खूप घाणवास येत होता, हे असतात. म्हणजे हे सगळं टॉयलेटमधून गुदमार्गातून हे सगळे दोष विरेचनामध्ये निर्हरित केले जातात, हे असतात. आता त्या ह्याच्यामध्ये त्याच्यानंतर सुद्धा पुढच्या प्रश्नामध्ये आपण ते घेऊया की विरेचन झाल्यानंतर सुद्धा आपण 3-4 दिवस खाणं पिणं कसं असावं, हे असावं. तर ह्या ह्याच्यामध्ये पुढच्या प्रश्नामध्ये आपण घेऊ. पण ही इथंपर्यंतची ही जी विरेचन प्रक्रिया आहे, पूर्वकर्म आणि प्रधान कर्म हे खूप महत्त्वाचं आहे, हे असतात. आणि हा म्हणजे योग्य वैद्यांच्याकडेच गेला तरच ते योग्य पद्धतीनं होईल तुम्हाला, हे असतील. नाहीतर याच्यामध्ये खूप काही कॉम्प्लिकेशन्स पण येऊ शकतात, हे असतात. आणि ग्रंथात सांगितलेले सगळे नियम योग्य पद्धतीनं पाळले गेले पाहिजेत. ह्या दरम्यान खूप हलकं खाल्लं गेलं पाहिजे, मुगाची खिचडी, मूग भात, हे असतात. आणि इतर हलके पदार्थ हेच तूप चालू असताना घेतले गेले पाहिजे हे असतात. तर हलकेपणा आल्यामुळं कुठलंही इतर जर ते तूप पचत असताना त्या काळात तुम्ही जर जास्त काहीतरी खाल्लं तर आणि जरा ते अपचन होईल, तर अपचन होईल असं काही करायचं नाही.
हां, बरोबर.
वैद्य जे नियम सांगतात तर ते नियम पाळले गेले पाहिजेत हे असतात. तर हां,
काही लोक म्हणजे व्यायाम पण करतात, त्यांना माहीत नसते, तर गुरु पदार्थ खातात, तर ते खावे का?
हो हो हो, तर ते नियम आपल्याला आता कसं असतं की काही हो हे असतात. तर ते नाही, हे सगळ्यात हां तेच, हो हो, नाही नाही, याच्यामध्ये व्यायाम पूर्ण बंद त्या त्या काळामध्ये कुठल्याही पंचकर्मामध्ये व्यायाम बंद.
व्यायाम वगैरे करावा का?
स्त्रियांच्या म्हणजे पाळी आलेली असताना पंचकर्म करू नयेत. त्याच्यानंतर गुरुआहार करू नये. आता म्हणूनच मी सांगितलं की लघुआहारच करावा. त्याच्यानंतर पंख्याखाली, AC खाली झोपणं हे करणं, अतिप्रवास करणं हे करणं, तिथल्या तिथं जाऊन येणं वगैरे ठीक आहे हे असणार. कानात बोळे घालणं, कानाला डोक्याला वारं लागू नये ही काळजी घेणं.
हम्म.
कारण कसं असतं की आपण सगळे दोष काढायला बसलोय आणि जर ते तुम्ही काहीतरी असं सगळं केलं की ते दोष परत व्यवस्थित येणार नाहीत ना, रुग्णांचं नुकसान आहे, वैद्याला काही जात नाही पण ते तुम्हाला त्रासदायक होतं रुग्णांसाठी हे असतं.
हम्म. हो.
तर ज्यामुळे वैद्य जे नियम सांगतात तर ते हे नियम सांगितले गेले. म्हणजे आता समजा पंचकर्माला बोलवलंच नाही अनुस्वेदनासाठी तर आपण गरम कपडे घालून यावेत त्यावेळेला येताना, डोकं आणि कान नाक पॅक असावं, हे करावं, हे करावं, ही तरी एवढी काळजी घ्यावी.
हां.
घरात आपल्या आपल्या रुटीन कामं करावीत, कमीत कमी जास्त पंख्याचा वापर करू नये, एसीचा वापर करू नये, जास्त प्रमाणात <clears throat> खाणं पिणं, बाहेरचं कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम अशा पद्धतीचं कुठलंही खाणं अजिबात करायचं नाही, नाहीतर हे कर्म घेऊन काही उपयोग होत नाही, उलट कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात हे असतात.
हम्म.
तर हे ज्या पद्धतीनं सांगितले ते नियम फॉलो करणंच, हे केलं तरच ते दोष सगळे येऊन बाहेर पडणार आहेत, नाहीतर मग दोष अडकून पडतात परत हे असतात.
हम्म.
म्हणून ते नियम पाळणं खूप गरजेचं आहे.
सर, विरेचनानंतर म्हणजे हे सगळं पूर्व प्रदान करणं झाल्यानंतर विरेचन होते, मग नंतर आपण कोणता आहार घ्यावा आणि तो आहार किती दिवस घ्यावा म्हणजे रुग्णाला काही दुष्परिणाम दिसणार नाही.
हां,
नाहीतर रुग्ण म्हणजे 1-2 दिवस पाळता आणि लगेच आपलं रुटीन जेवण सुरू करतात आणि म्हणजे गुरु आहार घेतात, नॉनव्हेज वगैरे लगेच सुरू करतात, तर त्यांनी कोणता आहार घ्यावा आणि किती दिवस घ्यावा?
बरोबर, हो, बरोबर. हां हां, हे होतं म्हणजे त्या खूप म्हणजे आम्ही आता प्रॅक्टिस करत असताना खूप गमती जमती येतात पेशंटच्या, डॉक्टर खूप भूक लागली काय करू, किती दिवस पाळू येते वगैरे हे होतं.
हां.
तर साधारणतः 4 दिवस चांगल्या पद्धतीने पाळावं असं. आता पेशंट बऱ्याच ग्रंथामध्ये 3 ते 7 दिवसापर्यंत आले हे आले, पण आत्ताचं बल पाहता आणि हे पाहता माझा एक अनुभव असा आहे की 4 दिवस जर ते व्यवस्थित पाळलं हे गेलं, कारण कसं आहे शेवटीला अग्नीवर सगळी क्रिया झालेली आहे, दोष सगळे बाहेर पडलेत आणि राहिलेले दोष पचवायचे आहेत, अग्नी परत मूळतः यायला पाहिजे. म्हणजे जी भूक लागण्याची कॅपॅसिटी आहे ती परत नॉर्मलला यूजपर्यंत आपण थांबायचं आहे, हे करायचं आहे.
हं.
म्हणून हे आपण संसर्जन क्रम म्हणतात याला, हे असतात.
हं. अच्छा.
त्यामुळे मंड, पेया, विलेपी हे ह्या पद्धतीनं मग आहार घ्यायचा आहे.
हं.
आहार म्हणजे इथं फक्त पातळ पदार्थ हे असतात जे अग्नीला परत संदूषित करतील, हे होतील आणि शरीराला कुठलाही त्रास होणार नाही. कारण हे असतं म्हणजे त्याचं एक उदाहरण सांगताना ग्रंथामध्ये सांगितलंय, जर आपण छोटा अग्नी लागलाय आणि त्या ठिकाणी जर आपण खूप काही वर घातलं लगेच, म्हणजे झावळ्या टाकल्या, नारळाची हे टाकली आणि ते सगळं झाकून टाकलं हे झालं, तर ते अग्नी पेटणार नाही, विझणार.
हं. हो.
हां, तर तसं ह्याच्यामध्ये खूप काही खायचं नाही लगेच. आम्हाला भूक लागली म्हणून भात खाल्ला, श्रीखंड खाल्लं, हे खाल्लं, चपाती खाल्ली, तर ते अग्नी परत विझेल ना.
हो.
तर ते अग्नी विजेल हे नाही. तर अग्नी ही सगळ्यात मेन, अग्नी आपले प्रदीप्त होत जायला पाहिजे. म्हणजे भूक लागण्याची कॅपॅसिटी चांगली असेल तर सगळे आजार बरे होतात, हे होतात.
हं.
तर म्हणून आपण हे दोष सगळे काढलेत, राहिलेले दोष पचवायचे आहेत आणि अग्नीला परत नॉर्मल आणायचं आहे, म्हणून हे करायचं आहे. मग त्याच्यामध्ये भाताची पेज, घट्ट भाताची पेज, विलेपी, त्याच्यानंतर युष म्हणजे मुगाचं कडण, हे कडण, असं दोन दोन अन्नकाळ, म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळचं, असं दोन दोन अन्नकाळ वाढवत जायचं, हे करायचं.
हं.
त्याच्यानंतर मऊ भात, वरण तूप, त्याच्यानंतर मुगाची खिचडी, असं करत मग हळूहळू आहार हा अशा चढत्या क्रमानं घेत जावा, तशी भूक पण वाढत जाते आणि आपल्याला पचतं पण हे होतं.
हं.
तर हा चढत्या क्रमानं जर व्यवस्थित पद्धतीनं हा आहार घेतला, मंड, पेया, विलेपी, युष, कृतयुष हे आहे <clears throat> आणि त्याला फोडणी घालून वगैरे ते सांगितले, त्या पद्धतीनं जर हा सगळा आहार घेतला, हे घेतला आणि मग त्याच्याकडे नॉर्मल आहाराकडे जायचं, हे करायचं. त्याच्यानंतर वैद्यांनी सांगितलेलं समजा की एखादा आजार आहे त्याला, त्याच्यामध्ये काही जे पथ्य आहेत त्या पथ्याप्रमाणे मग नंतर पुढचा आहार चालू ठेवायचा आणि त्यांची त्यांची औषधं चालू ठेवायची आणि नंतर ती नेहमीची औषधं मग पेशंटनी घ्यायची पुढच्या त्या वैद्यांची, 6 महिन्याची ट्रीटमेंट असेल, 5 महिन्याची ट्रीटमेंट असेल, ती करायची, हे करायची.
हं.
पण हा होऊसपर्यंत मात्र हाच आहार घ्यायचा. त्या काळात औषधसुद्धा जास्त घेऊ नये, जे औषधसुद्धा व्यवस्थित पचत नाही तर आहार तर काही सोडत हे असते.
हं. अच्छा. हं.
त्यामुळे हलकं खात, म्हणजे आपल्याला ताप आल्यानंतर सुद्धा आपण भाताची पेज घेत होतो पूर्वीच्या काळी, हे घेत होतो असं. म्हणजे आजकाल कसं असतंय, डॉक्टर चहा बिस्किट खाऊ काय म्हणतात, तर हे पूर्ण चुकीचं आहे. पहिल्याच पित्त काढले आणि परत चहा बिस्किट खाऊन जर पित्त वाढत असेल तर त्याचा काही उपयोग नाही. तर अशा पद्धतीचा कुठलाही आहार आत्ताच्या काळानुषंगानंचा कुठलाही घ्यायचा नाही. आत्ता जसं आम्ही सांगितलं तर तोच आहार घेणं योग्य आहे. तर अग्नी परत चांगला प्रदीप्त झाला की परत दोष निर्माण होत नाहीत. मग दोष पचवण्यासाठी किंवा हे करण्यासाठी तो अग्नी चांगला निर्माण झाला पाहिजे.
हं. अं, सध्याच्या काळात धावपळीच्या युगात आणि जे IT सेक्टरमध्ये काम करतात त्यांच्यामध्ये म्हणजे त्यांना वेळ नाही भेटत की एवढे 7-8 दिवस पंचकर्मामध्ये टाकावे. त्यासाठी आपण विरेचनामध्ये काय करू शकतो, म्हणजे दुसरं कोणतं ऑप्शन आहे का?
हां, <laughs> बरोबर आहे. ह्याच्यामध्ये हा पेशंट आता आम्ही प्रॅक्टिस करत असताना हा प्रॅक्टिकली खूप प्रॉब्लेम्स येतात. बरेच लोक सर एवढा वेळ कधी काढू आणि हे करू हे करू, ॲक्च्युली काढायलाच पाहिजे सगळ्यात. म्हणजे पहिलं माझं वैद्य म्हणून हे आहे की हे सर सगळे दोष काढायचे असतील तर पूर्णच विरेचन घ्यायला पाहिजे, हे करायला पाहिजे. पण तरीसुद्धा सर मला आता सध्या तरी काय करू शकतो का हे असं बरेच जण विचारत असतात, हे असतात. मग त्यातलं आपण सद्यो विरेचन किंवा आम्ही त्याला आता लघु विरेचन म्हणतो, सद्यो विरेचन लगेचच विरेचन करायचं आहे, हे करायचं आहे, तर त्यामध्ये आपण सद्यो विरेचन करू शकतो. तर तो एक सगळ्यात मोठा पर्याय आहे. तर त्यामध्ये सुद्धा आपण काय करतो की 3 ते 4 दिवस घरच्या घरी तूप देतो, गाईचं तूप आहारामधून घ्यायचं, साधारणतः 20-20 ml 25-25 ml सकाळ संध्याकाळ, हे एवढ्या प्रमाणात ज्यावेळेला तूप देतो त्यावेळी शरीरातला मऊपणा यायला लागतो.
हं.
दोष जेवढे इझिली आहेत जे जास्त प्रमाणातले शक्य तेवढे येतात, सगळेच येत नाहीत ह्याच्यामध्ये, हे असतात.
अच्छा. हं.
त्यामुळे 30-40% दोष येऊ शकतात, हे येतात आणि ते सगळे कलेक्ट होतात त्या ठिकाणी सुद्धा हे असतात.
हं.
मग एक दिवस फक्त तेल लावून शेक द्यायचा, हे द्यायचा. आणि आपण जे मोठ्या मोठ्या विरेचनासाठी जे देतो औषध त्याच्या निम्म्या प्रमाणात किंवा त्याच्या 1/4 प्रमाणात ते औषध द्यायचं, हे द्यायचं. आणि त्याच्यानंतर हे दिल्यामुळे मग काय होतं की ते दिल्यानंतर ज्या दिवशी आपण विरेचन घेतो ते आता आपल्याला समजा 25-30 वेग होत असतील तर ह्या ह्याच्यामध्ये 5 ते 6 किंवा 7 ते 8 वेग होतात, हे होतात. आणि त्यातल्या त्यात जे जास्त प्रमाणात दोष आहेत ते निघून जातात, हे असतात. आणि मग बाकीचे आपण औषधाने पचवू शकतो, हे करू शकतो. आणि ज्यांचं बल कमी आहे आणि पण तरीसुद्धा त्यांना करणं गरजेचं आहे, हे आहे, लहान मुलं आहे किंवा थोडंसं 7-8 वर्षाचा मुलगा आहे, हे आहे, तर ह्यांच्यामध्ये सुद्धा आपण सद्य विरेचन करू शकतो.
हं.
वृद्ध माणूस आहे की त्याला इतकं सहन होणार नाही, एवढा वेळा टॉयलेटला जाऊन आल्यावर हे होतं, त्रास होतो, तर ताकद नसलेल्या माणसाला किंवा थकलेल्या माणसाला हे करण्यासाठी आणि ज्यांना थोडंसं वेळेचा खूप प्रॉब्लेम येतो तर ह्या पेशंट्समध्ये किंवा ह्या रुग्णांच्यामध्ये ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सद्य विरेचनाची सोय ग्रंथामध्ये करून ठेवलेली आहे, हे आहे.
हं.
तर ते आपण आता काळानुरूप ते पण आपण वापरू शकतो, हे करू शकतो. असं त्याच्यामध्ये 7 ते 8 वेळेला ते वेग येतात विरेचनाचे, हे होतात.
हं.
तर गुदमार्गातून ते सुद्धा सगळे दोष निघू शकतात, पण ते त्याला मर्यादा आहे, हे करे म्हणजे that is a shortcut हे करणं, एवढंच मी त्याला सांगू शकतो.
हां. हं. सर मग आत्ताच्या म्हणजे लोकं काय करतात की पित्त वाढलं की लगेच अँटासिड्स घेतात, पॅन्डी वगैरे वगैरे अँटासिड्स घेतात आणि लॅक्झेटिव्ह घेतात आणि पित्त त्यांना त्यांना वाटतं की पित्त कमी झालंय. तर यामुळे खरंच पित्त कमी होतंय का? पित्ताचं शमन होतंय का? का पित्त अजून वाढतंय?
<laughs> आता कसं आहे की ॲलोपॅथीमधले ह्या बऱ्याचशा औषधं दिली जातात, हे जातात, तात्पुरतं ते दबल्यासारखं होतं, हे होतं.
तर यावर काय करावं आपण?
तर हे सगळं पित्त जात नाही ॲक्च्युली, हे होतं.
हं.
तर उलट नवीन नवीन आजार निर्माण होऊ शकतात. एकतर काही ॲलोपॅथिक औषधं असतात त्याच्यामुळे अजून जरा पित्त निर्माण त्याच्यामध्ये निर्माण करणारी औषधं असतात, त्यामुळे डॉक्टर्स अजून काही पित्ताची पण गोळ्या देतात, पॅन्डी किंवा ह्या पद्धतीची सगळी औषधं खूप दिली जातात, हे असतात. पण आयुर्वेदिक पद्धतीने जर बघाल हे केलं तर ते पचून जास्तीत जास्त बाहेर गेलं पाहिजे, हे आपलं सिद्धांत आहे, हे असतं. पण त्यामुळं विशेषतः त्या गोळ्या जास्त प्रमाणात घेऊ नका, हे करू नका.
हं.
ॲसिड कुठं ना कुठं ते दबून जातं, हे करतं. नंतर नंतर हाडांची झीज खूप लवकर व्हायला लागतात, रक्तवाहिन्या खराब व्हायला लागतात, हे असतात. आपल्याला वाटतं की तात्पुरतं कमी झालंय, पण नाही, हे असतात. खूप दिवस पेन किलर्स किंवा जसं पेन किलर्स जसं साईड इफेक्ट्स आहेत तसे पित्ताच्या गोळ्याचे सुद्धा खूप साईड इफेक्ट्स येतात, हे होतात. आणि त्या ॲलोपॅथिक ग्रंथामध्ये सुद्धा म्हणजे त्यांच्या पुस्तकात सुद्धा दिलेलं आहे की हे साईड इफेक्ट्स येतात, हे असतात. त्यामुळं सुद्धा आणि आमच्या अनुषंगानं पित्त जेवढं दबेल तेवढं रक्तवाहिन्यांचे विकार, हाडांचे विकार, हृदयाचे विकार, मेंदूचे विकार हे सुद्धा वाढू शकतात नंतर नंतर. पण ते एकदा लगेच होत नाही. हे 7-8 वर्षाच्या काळामध्ये ह्याच्यामध्ये जर खूप प्रमाणात घेतली गेली तर हे असतात. इन्स्टंटसाठी कधी कोणी घेऊ शकतं, एवढा काय प्रॉब्लेम नाही, पण हे असतात. पण ज्या त्यातल्या त्यात तुम्ही आयुर्वेदिक गोळ्या वापरा तर ते पित्त पचून जातं आणि काही प्रमाणात ते इझिली निघून पण जातं मळातून. त्या त्या त्यावेळेला हे झालं म्हणजे त्यावेळेला तुम्ही लगेच आयुर्वेदिक औषध घेतले ते पचतं आणि निघून जातं, ते दबून राहत नाही, हे असतं. हा फरक आहे आपल्या ॲलोपॅथिक ट्रीटमेंटमध्ये आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये आहे, हे असतात पित्ताच्या बाबतीत तरी हे असतं.
हं.
त्यामुळे पित्तावर आयुर्वेदिक औषधं खूप छान त्यामुळे उपयोगी पडतात. आणि लोकंसुद्धा सांगतात की डॉक्टर काल गोळी घेतली, म्हणजे मला बरेच जण विचारतात की डॉक्टर इन्स्टंट तुमच्याकडे काय आहे का पित्तावर, हे करा, हे असतं. तर त्यामुळं <clears throat> तर इन्स्टंट नक्कीच आहे, हे असतं, हे असतं. म्हणजे काही गोळ्या आम्ही देतो आणि पेशंट सांगतो की डॉक्टर 10 मिनिटात मला कमी आलं, तर इन्स्टंट नक्कीच आहे. आपण इन्स्टंटली कधी वापरतच नाही ना, हे असते. तर विसरून गेलोय आपण, हे असते. तर नक्की तुम्ही वापरून बघा, तर त्याचा नक्की तुम्हाला रिझल्ट येईल, हे याबद्दल मी खात्री देतो तुम्हाला, हे असते. त्यामुळे त्याच्याबद्दल काही म्हणजे विचार करायची गरजच नाही आहे. त्यामुळं विशेषतः सहसा जास्त कमीत कमी ॲलोपॅथिक औषधं, अँटॅसिड्स वापरा, हे असतं.
अँटासिड्स. सर, मग तुमचा विरेचनाबद्दल म्हणजे रुग्णांना किती प्रमाणात म्हणजे रिझल्ट भेटले, विरेचनामुळे रुग्ण किती बरे झाले, किती इन्स्टंट त्यांना लाभ भेटला, तर तुमचा रुग्णानुभव काय आहे?
हां. <laughs> बरं वाटलं, बरोबर. हो हो, हे असतं. हा सगळ्यात म्हणजे खूप खूप मोठा आणि खूप सगळ्यात छान प्रश्न असतो, हे असतो की कारण वैद्य म्हणून काम करत असताना सगळ्यात काय पोचपावती जी असते कुठलंही हे करत असताना हे असतं, तर पेशंटला किती बरं वाटलं आणि इन्स्टंटली किती बरं वाटलं की पहिल्यापासूनच मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये पण सांगितले तुम्हाला की आयुर्वेदामध्ये इन्स्टंट रिलीफ मिळत नाही, ही चुकीची म्हणजे खूप चुकीची समजूत आहे, म्हणजे ती गैरसमज आहे, हे आहे. त्यामुळे आयुर्वेदामध्ये खरं म्हणजे खूप इन्स्टंट, म्हणजे आज माझ्याकडे येणारे बरेचसेच पोटाचे पेशंट सांगतात की डॉक्टर मी 5-6 वर्ष झाली औषधं घेतोय आणि फक्त मी तुमच्या 2-3 महिन्याच्या औषधांनी बरे झाले, बरे झालो म्हणतो मी, पूर्ण बरे झालो, हे इतकं पेशंट विश्वासानं सांगतात, हे असतात. त्यामुळे इन्स्टंट देणारं मी तर म्हणतो की आयुर्वेद आहे, तुम्ही का चुकीच्या पद्धतीने इंटरप्रेट करता हेच कळत नाही मला, हे होतं. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची लक्षात ठेवा, हे असतात. त्यामुळं ह्या गोष्टी केल्यामुळं आज आम्हाला थोडा कॉन्फिडन्स येतो की बाबा हे आपण करू शकतो, हे करू शकतो. आता बऱ्याचशाच त्यातले उदाहरण तुम्हाला सांगतो आणि थांबूया आपण. हे असतात तर विशेषतः त्याच्यामध्ये पक्ष, आता पॅरालिसिसचे पेशंट्स आहेत तर कितीतरी पेशंटना आम्ही 7-7 दिवस सलग विरेचन दिले, म्हणजे रोज विरेचन द्यायला सांगितले हे असते. आता पोटात पाणी झालं, ॲसायटिस आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा विरेचन दिलेलं आहे, हे दिले तर इन्स्टंटली त्याच्यामध्ये फरक दिसतो आपल्याला. म्हणजे आज पक्षाघाताच्या पेशंट्समध्ये जर इन्स्टंटली जे काही दिलेलं आहे 7 दिवस, त्याच्यानंतर पेशंटमध्ये 50% रिलीफ मिळतो, हातपाय लगेच हालायला लागतात, हे होतात. कारण ते जे दोष आहेत ना मेंदूतले किंवा ते जे पित्त दोष आहेत ते निघून जातात, त्यामुळे रक्तदृष्टी लगेचच कमी येते, हे होते. तर त्यामुळे तो फरक येतो. काय काय आता काही पेशंट, आता काही वंध्यत्वाचे माझे असे काही पेशंट झाले, हे झाले की टिपिकल पित्त प्रकृती, पित्ताचा त्रास, त्यामुळं पाळीला व्यवस्थित व्हायचं नाही किंवा काही वेळेला काही जणांना रक्तस्राव खूप व्हायचा पाळीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये, तर अशा पेशंट्सला म्हणजे आमच्या अनुषंगाने त्याची रक्तदृष्टी, पित्तदृष्टी, रक्तदृष्टी झालेली होती. मग त्यांना मी एका पेशंटला विरेचन दिलं, हे दिलं आणि इन्स्टंटली तुम्हाला सांगतो की त्या पेशंटला त्या टिपिकल पेशंटच्या बाबतीत फक्त 2च महिन्यांनी विरेचन दिल्यानंतर जी स्त्री रुग्णा 5 वर्ष प्रेग्नंट राहत नव्हती, ही राहते मोठमोठे सगळे आयुर्वेदिक ट्रीटमेंट्स घेऊन सुद्धा, तर ती फक्त विरेचन देऊन काही औषधं दिल्यानंतर विरेचनानंतर फक्त 1 ते 1.5 महिन्यानंतर ती प्रेग्नंट राहील. म्हणजे हा इन्स्टंट रिलीफ आहे. हे लिव्हरच्या आता कावीळचे बरेच पेशंटना दिल्यानंतर हे होतं, म्हणजे 7-8 बिलिरुबिन असलेले पेशंट लगेच 2-3 बिलिरुबिनला येतात, हे होतात. म्हणजे हा इन्स्टंट रिलीफ ह्या ठिकाणी आपल्याला खूप भेटतो. काही त्वचा रोगाचे पेशंट आहेत, खूप खाजत असतं, हे असतं.
हं.
आता आर्टिकेरिया खूप सगळ्या ठिकाणी उठलेला असतो, हे असतं. आता काही पेशंटमध्ये विरेचन दिलं आणि पेशंट सांगितलं की डॉक्टर मला आता 4 महिने झाले अजिबात उठलेलं नाही आहे, नाही. जो रोज सिट्रिझिन किंवा ॲटरॅक्ससारखी गोळ्या घेत असतो, हे घेत असतो, अशा पेशंटला इतका इन्स्टंट रिलीफ विरेचनानं भेटतो.
हं.
खूप तोंड येणारे पेशंट्स आहेत, हे असतात, हे असतात स्टोमॅटायटिस, मुखपाक, ह्या पेशंटमध्ये सुद्धा इन्स्टंट रिलीफ भेटतो, हे असतं.
हं.
काय काय म्हणजे डोळ्याचे काही मोठे आजार आहेत, हे असतात, रक्तवाहिन्या तिथं स्राव होणे किंवा होणे, ह्या पेशंट्समध्ये सुद्धा आम्हाला खूप इन्स्टंट म्हणजे दिसण्यामध्ये 40% 50% इन्स्टंट रिलीफ मिळाला आहे विरेचनानं हे करणं, हे असतात.
हं.
आता वात रक्त जो खूप सांधे सुजतात आणि दुखतात, हे असतात, विरेचन केल्या केल्या पेशंटमध्ये 60% दुखणं कमी येतं, 60 ते 70% हे होतं. तर इतके रिलीफ ह्यामध्ये मिळतात, हे असतात. आता पांडुरोग म्हणजे ॲनिमिया, बरेच पेशंटचे आयर्न घेऊन सुद्धा 8-9च्या वर हिमोग्लोबिन जात नाही, काय काय पेशंट जास्तीत जास्त मॅक्स 10 पर्यंत जात, हे असतं. तर त्या पेशंटमध्ये विशेषतः आम्ही काय करतो की विरेचन देतो, हे असतं. विरेचन दिल्यानंतर मग लोकल्प ॲक्सेप्ट, ते दोष सगळे निघून गेले की ते मग शरीर ॲक्सेप्ट करायला लागतं, हे असतं. मग अशा पेशंटमध्ये 14-15 HB झाला, हे असतात 2च महिन्यात, हे असतात.
हं.
मग हे इन्स्टंट रिलीफ ह्या ह्याच्या अशा पेशंटमध्ये आपल्याला खूप देता येतं, हे येतं. आणि विशेषतः आता मी जसं सांगितलं, शेवटचं सांगतो की बल्की युटरस असलेले पेशंट्स किंवा मेनोरोजियाचे पेशंट्स आहेत, खूप पाळीला खूप रक्त जात असतं, हे असतं, तर ह्या पेशंट्समध्ये सुद्धा मी बऱ्याच जणांच्यामध्ये विरेचन दिलं. विरेचन दिल्या दिल्या पाळीत जाणारं रक्त कमी झालं, हे झालं. आणि <clears throat> स्त्रीरोगमध्ये सुद्धा बरेचसेच विकार जे आहेत तर ते खूप इन्स्टंटली कमी येतात, हे असतात. त्यामुळं आपल्याला विरेचन म्हणजे जसं मी सांगितलं ना, पित्तातलं अर्धचिकित्सा आहे हे आहे. त्यामुळं ज्या रुग्णांना स्वस्थ आहेत त्यांना हे आजार होऊ नयेत म्हणून आणि ज्या पेशंट्सला ही आजार आहेत तर त्यांनी जास्तीत जास्त विरेचन घ्यावं हे असतं. आणि विशेषतः शरद ऋतूमध्ये अश्विन कार्तिक म्हणजे विशेषतः सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर ह्या दरम्यानच्या काळामध्ये विरेचनाचा सगळ्यात चांगला हे असतात. हे पित्त प्रकोप झालेलं असतं, ह्या पित्तप्रकोप काळामध्ये विशेषतः तुम्ही विरेचन घ्या म्हणजे तुम्ही स्वस्थ व्हाल लवकरात लवकर, ही मला नक्कीच खात्री आहे.
धन्यवाद सर, विरेचनाबद्दल एवढी चांगली माहिती दिल्याबद्दल. आम्ही सगळेजण विरेचनाचं म्हणजे पंचकर्माचं जे काय तुम्ही क्रिया सांगितल्या आहेत त्या व्यवस्थितरित्या पाळू आणि योग्य वैद्याकडे जाऊन विरेचन घेऊ, हीच आम्ही लोकांकडून, सगळ्या वैद्यांकडून अपेक्षा करतो.
हो, नमस्कार.
धन्यवाद सर.